जा आणि जगाच्या मालकाच्या आधी पाय धर, हा, आणि पुन्हा नम्र. आणि माणसानं नम्र होते म्हणून आपण वा येते येतो येतो बरं का महाराज, नम्र आहेत. आणि काही ठिकाणी नम्र बी नाहीत आणि काही ठिकाणी का अरे तुम्ही आता किती बी सांगता, ए पुढे चला पुढे चला बोलू नका, पण ते नम्र नाही, ते नम्र होतच नाहीत ना. हा, पडले वळण इंद्रिया, आपण आता कसे इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी. एकदा प्रभूचं नामचिंतन गेल्यानंतर प्रपंचाच्या नावे घालून या शून्य प्रपंचाकडे बघत नाही, परमार्थ होतो. ज्याला परमार्थ कळाला ना तोच धन्य. धन्य आम्ही जन्म आलो, दास विठोबाचे झालो. आम्ही आता देवाची भक्ती केली, आम्ही धन्य झालेलो आहे. हा.
सीतामित्री अश्रुमुखी दीन करिता हनुमंता गमन वानारे अंगुष्ठन दांती धरुण लोटांगण सीतेसी.
आई साहेब सीताजींनी सांगितलं, हनुमानजी जा, प्रभू रामचंद्राला माझा निरोप सांग आणि माझ्या प्रभूला निरोप सांगितल्यानंतर माझी सुटका होईल, हा, आणि प्रत्येकाला मुक्ती मिळेल. म्हणून हनुमानजीने मला हात जोडले, आई साहेब सीतादेवीचं दर्शन घेतलं आणि परतीचा प्रवास करण्यासाठी सुरुवात केलेली आहे.
ऐकोनी सीता करुण वचन तेने हनुमंता आले स्फुरण शीघ्र देईना आपली खुन आताची गमना मी करीतो.
हे बघा, आपलं लेकरू कसलं बी येडं बागडं असू द्या, हिंगडं बिंगडं असू द्या, मग आता 100 खोडकर असू द्या, पण माय माझा वाघ्या म्हणलं की जसं माईचं अंतकरण लेकराचं भरतंय, माईचं बी अंतकरण भरतंय का नाही, तसं हनुमानजीला आईसाहेब सीतादेवी म्हणल्याबरोबर हनुमंता तू जा आता माघारी बरं का लेकरा, सुखान जा आणि चांगला सावधगिरीनं प्रवास कर असं म्हणलं की हनुमानजीचं हृदय भरून आलं. आणि काय केलेलं आहे, हा,
मुद्रिका देऊनी जाण निरोपे सांगितली खून देवीच त्वा देखुनी भूषण मुखे वचन मज सांगे.
हनुमानजीने अंगठी दिलेली, यांनी आपले मुनी दिलेले आणि हे असणारं सर्व काही असणारं भेटी घाटीच्या वस्तू निरूपाच्या दिले. आणि काय असते, वाटाड्यानं आपलंच काम करावं. जी खून दिली ना ती खून घ्यायची आणि प्रभूला द्यायची. प्रभू आपण असणार काय करील, सर्व जाणल, सकळ जीवांचा करीतो सांभाळ. मग त्याला काही कळायचं नाही का काय? हा, अरे हे कवित्व तुमच्या आमच्या जीवाचा उद्धारण करण्यासाठी दिलेलं आहे. आणि माझ्या जगाच्या मालकाच्या पत्नीचा असणारा निरोप घेऊन असणारा हनुमानजी निघू लागलेला आहे. चला महाराज आता चला, चला.
तुआ निज वस्त्रभूषणासी ही सांडिले किष्किंधे वानरासी तेची दाविता श्रीरामासी उपसा भुक्ती स्फुंदता.
आई साहेबाच्या असणाऱ्या जे मणी होते, आज सुवर्णाचे दागिने होते, आणि ज्यावेळेला राजा रावणानं अपहरण करून चाललेला होता त्यावेळेला महाराजा किष्किंधाच्या ठिकाणी जे फेकलेले होते ते सर्व असणाऱ्या खुणा माझ्या हनुमानजी जवळ दिलेल्या आहेत. आणि सांगितलं आता निश्चिंत जा, आता कोंडेबा महाराज येणार आहेत आणि शेवटच एक गोड खरे आणि हे आमचे उमरीचे महाराज येणार आहेत, याचा ताल तणाला आणि यांचा अमृतमय असणार. हे आमचे शिष्यवर्ग आहे बरं का महाराज, हे सारे शिष्यवर्ग आहे. या ठिकाणी त्याने फार काही नव्हतं, पण कृपा कटाक्षणी आले पदी आपुल्या प्रभूची कृपा झाली, प्रभू रामचंद्राचा कृपा आशीर्वाद लाभला आणि त्याच्या आज एवढं मिठू सारखे बोलते या ठिकाणी. म्हणून त्याचं वक्तृत्व ऐकण्यासाठी आणि गुरुला आम्हाला आपलं काय होतं 66-65 तुमचे वय कुई कुई काही राहिले, आपल्या सगळ्या टिप्पण्या बंद झालेल्या आहेत. पण असं असणाऱ्या शिष्याच्या मुखातून निघणारे शब्द ऐकलं की हृदयाला जसं जेणे माझ्या चित्ता समाधान ही अवस्था होती. आणि तसंच ऐकायला पाहिजे. आता तुम्ही आम्ही सांगण्याचा अट्टाहास नाही करायचा, मला बसू द्या, माझं वक्तृत्व बसू द्या. आता ह्या नव्या पिढी लक्षात येऊ द्या ना, नव्या पिढीच्या मुखातून जे जे निघल ते तर एकाग्र चित्तानं ऐकलं त्याच्यात आपलं आता म्हाताऱ्या माणसाला लांबून प्रपंच बघावं लागतंय, मध्ये लुडबुडून करावं लागतंय आणि लुड बोललं की पडल्याशिवाय राहतच नाही. म्हणून ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडी अनंत आळवा पुंडलिका वरदे हरी विठ्ठल.